Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
झाडांची जास्ती मर व्हायची आणि ते झाडाचा पोगा वगैरे करपून जायचा. पण Rama Agrotechचं औषध सोडल्यानंतर ती मर व्हायची कमी आली.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Rama Agrotechचा प्रतिनिधी Rama Agrotech Malhar enterprises टेंभुर्णीच्या माध्यमातून आलेलो आहे तर चव्हाणवाडी येथे. तर केळीच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर ह्याची केळीची परिस्थिती काय आहे ते आपण शेतकरी बांधवांच्याच तोंडून ऐकूया. सर नमस्ते.
नमस्ते. नमस्कार, मी सागर लक्ष्मण पवार, गाव चव्हाणवाडी, तालुका माढा. माझे पहिले Rama Agrotechचे औषध वापरण्या अगोदर झाडांची जास्ती मर व्हायची आणि ते झाडाचा पोगा वगैरे करपून जायचा. Rama Agrotechचे औषध चालू केल्यापासून मर पण कमी झाली आणि झाडाची वाढ चांगली झाली आणि पोगा करपण्याचं प्रमाण ते कमी झालं.
क्षेत्र किती आहे?
क्षेत्र हे साठ गुंठ आहे.
साठ गुंठ,
हां, आणि रोपांची संख्या एकोणीसशे पन्नास.
एकोणीसशे पन्नास. तर ह्याला तुम्ही आता Rama Agrotech product वापरताय, तर पहिला डोस काय दिला ड्रिचिंगमध्ये?
पहिला डोस ड्रिचिंगमधून Rama Agrotechचं रूट मॅजिक, निमकरंज,
नाही, ज्ञानशक्ती.
ज्ञानशक्ती,
आणि तुमच्या रोपाची मर होत होती, त्या मरीसाठी तुम्ही खालून काय वापरलं?
हां, खालून घटमुट आणि निमकरंज, निमकरंज आणि कापूर वापरले.
गटमुटणे आणि कापूर. तर तुमची आता मर थांबली का रोपांची?
हो,
सुरुवातीचा अनुभव काय होता तुमचा? लावल्यानंतर किती दिवस तुम्ही म्हणजे असं स्ट्रेसमध्ये होता की याला काय प्रॉब्लेम, काय होतंय नाही होतंय असं?
लावल्यानंतर रोपांची जास्ती मर व्हायची. म्हणजे मला दररोज बागेतनं फिरल्यावर असं एक पाच दहा रोपं अशी मर झालेली दिसायची. पण Rama Agrotechचं औषध सोडल्यानंतर ती मर व्हायची कमी आली.
म्हणजे कुठल्या मार्फत कसं तुम्ही Rama Agrotech कसं पोहोचला म्हणजे काय?
पहिलं मी यूट्यूबला व्हिडिओ बघितले Rama Agrotechचे, आणि Rama Agrotechचे व्हिडिओ बघितल्यानंतर मला नंबर भेटला कंपनीचा. मी कंपनीत कॉल केला, व्हॉट्सअप केला. कंपनीने मला टेंभुर्णीतलं मल्हार एंटरप्राइजेस यांचा नंबर दिला. मग मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तिथून Rama Agrotechची औषधं खरेदी केली.
संपर्क कंपनीला संपर्क केल्यानंतर मार्ग निघतो का?
हो, मला त्यांनी नंतर कंपनीने व्हॉट्सअप केला. हां, Rama Agrotech Malhar enterprises Tembhurni येथील दुकानचा ॲड्रेस त्यांनी पाठवला आणि त्यांचा मोबाईल नंबर पण सेंड केला व्हॉट्सअपला.
साधारण तुम्ही Rama Agrotech वापरायला लागल्यापासून तुम्हाला रिझल्ट किती दिवसात आला?
रिझल्ट मला मी केळी लावल्यानंतर मला वाटतं एक पंधरा दिवसांनी ते व्हिडिओ बघून त्यांचे त्यांच्याकडे गेलो, कंपनीला कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट केल्यानंतर ह्यांच्या दुकानी गेल्यावर एक पंधरा तारखेच्या पुढं औषध चालू केले. त्यानंतर एक दहा दिवसात रिझल्ट दिसायला लागला औषध वापरले.
अगोदर काय म्हणजे प्रयत्न केले का मर थांबवण्यासाठी तर बाहेरचे औषध,
हो, वापरले होते ना.
त्याचा काय अनुभव?
हां, नाही, त्या औषधाने मर थांबत नव्हती वापरले, परंतु त्या औषधाने मर थांबना.
म्हणून तु-
म्हणजे आता बऱ्यापैकी समाधानकारक प्लॉट आहे म्हणजे आता तरी.
हो हो, आता एकदम समाधानकारक.
आता तुम्ही आसपासचे केळी प्लॉट बघताय, त्यावर अ, आता वास व्हायरसनं थैमान घातले, पण आपल्यात तुम्हाला एकतर झाड दिसते का असं व्हायरस?
मागं पाईप आहे. हो, अजून अजून एकही झाड सापडलेलं नाही व्हायरसचं.
व्हायरसला तुम्ही इतर कुठलं वापरले का?
नाही, अजून तर नाही.
नाही.
अजून कुठलंही रासायनिक वापरलं नाही व्हायरससाठी.
हे तर पुढं आपण अ, केळी स्पेशल, मायक्रोन्यूटन हे रामा ॲग्रो प्रोडक्ट चालतो. तर इतर पुढं शेतकरी बांधवांनो आपण बघूया ह्या अ, केळीमध्ये काय मुलाबद्दल घडतोय आणि स- पाण्याची साईज,
झाडाची वाढ
झाडाची लांबी, रुंदी,
वाढ.
वाढ कशी वाढ होती आपण हे बघूया. तर अ, आपण अ, महिना दोन महिन्यांना आता आपण ह्याची दुसरी शूटिंग काढत आहे, तर त्यात काय बदल घडतोय आणि किती हाईट वाढते केळीची त्यात बघूया सर.
धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.